सगळं इथंच आहे टोटल. तिन्ही पेशंट इथंच आहेत, तिन्ही
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज सकाळी भल्या पहाटे एक मोठी दुर्घटना घडली आहे. बीडपासून जवळ असलेलं हे घोडका राजुरी गाव आहे. घोडका राजुरी गावातील जी काही तरुण आहेत, मित्रपरिवार होता, 5 जण तरुण या ठिकाणी रस्त्याच्या कडेला रोज सकाळी व्यायाम करण्यासाठी येतात. सैन्य भरतीसाठी आणि पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करत होते. याच दरम्यान आज सकाळी बीडकडनं वडवणीकडे जाणारी बस ही अचानक या मुलांच्या अंगावर गेल्यानं चक्क त्या 3 मुलांचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे. तर 2 तरुण त्यात जखमीसुद्धा झाली. प्राथमिक माहिती. ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी धाव घेतली, त्याबरोबर गावकऱ्यांनी सुद्धा धाव घेतली आहे. या ठिकाणी जी काही बस होती, आपण पाहू शकतो, या ठिकाणी जो काही अपघात झाला तो अपघात याच घटनेवर झालेला आहे. प्रत्यक्षात जी काही मुलं प्रॅक्टिस करत होते, जी सकाळपासून व्यायाम करत होते, ती याच घटनेवर करत होते. जी बस आली, मुलांना अक्षरशः चिरडून गेली. पाहिलं गेलं तर बसची चूक प्राथमिक स्वरूपामध्ये लक्षात येते आहे. या ठिकाणचा जे काही सकाळचा घटनाक्रम होता तो अत्यंत दुर्दैवी आणि घटना एवढी भयंकर आहे की 3 मुलांना जागेवरच आपला प्राण गमावा लागला आहे. ते भविष्यात येणाऱ्या काळामध्ये ते पोलीस भरती होऊन आपलं स्वप्न जे आहे ते नक्कीच साकार करणार होते. मात्र या ठिकाणची परिस्थिती पाहिली गेली तर अत्यंत दुर्दैवी आहे. गावकऱ्यांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली, त्यांना शवविच्छेदन करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले, तर जमावानं बससुद्धा जाळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये पोलिसांचा पोलीस फाटा तैनात करण्यात आला आहे.